नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी इथे मेथीपासून खूपच पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ बनवत आहे आणि तो कसा बनवतीये हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन आणि पारंपरिक व्हिडिओ बघायला मिळतील. तर बघा, इथे मी एक गड्डी मेथी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतली, धुवून घेतली आहे आणि बारीक चिरून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे मेथी. बघा इथे आता सर्व मेथी माझी चिरून झालेली. त्यानंतर यामध्ये मी 4 मोठे कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. तर 4 कप इथे गव्हाचं पीठ घेतले आणि 2 मोठे चमचे किंवा तुम्ही एक छोटीशी वाटी ह्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे मी बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मसाले घालायचे. तर मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालून घेतले. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण घालून घेतलेलं आहे 1 चमचा, पाव चमचा हळद आणि अर्धासा चमचा तिखट. तिखट इथे बेतानेच घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर अर्धासा चमचा धना पावडर घातलेली आहे आणि अर्धासा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा जिरं मी असे हातावर चोळून घालून घेते आहे, त्याच्याने फ्लेवर छान येतो. त्यानंतर एक मोठा पोह्याचा चमचा इथे मी तीळ घालून घेते आहे. तीळ घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 2 छोटे चमचे इथे मी साखर घालून घेतली. साखरेने छान टेस्ट येते, त्यासाठी 2 चमचे मी इथे साखर घालून घेतलेली आहे. त्यानंतर 1 वाटी दही घालून घेतले. दही मी अगोदरच फेटून घेतलेलं आहे, तर 1 वाटी दही इथे मी घालून घेतले. त्यानंतर हे सर्व मसाले दही आपल्याला मेथी आणि पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने, की जेणेकरून ते जे दही आहे ते सर्व मसाले आणि पिठामध्ये मिक्स होईल. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता हे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा तेल घालून घेते आहे. तेलाने कसं थोडंसं जो पदार्थ बनवणार आहे आपण तो थोडासा नरम होतो, खूप छान होतो, मऊ लुसलुशीत होतो, त्यामुळे तेलसुद्धा घालायचं आहे. त्यानंतर बघा लागेल तसंच पाणी थोडं थोडं घालायचं. तर इथे मी दह्याची जी वाटी आहे त्या वाटीतच पाणी घेऊन थोडं थोडं अगदी पाणी घालून इथे आपल्याला मऊसूत असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने असा एकदम व्यवस्थित आणि लागेल तसंच थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आणि मैत्रिणींनो इथे एक महत्त्वाचं सांगते, यामध्ये ना आपल्याला दहीच वापरायचं आहे. दह्याने खूप छान टेस्ट येते. बघा आता पीठ मळून झाले. त्यानंतर थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा थोडंसं मी त्याला मळून घेतलेलं आहे आणि पूर्ण पीठ आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. बघा असा गोळा बनवून घेतलेला आहे. तर पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून हे 10 मिनिट आपल्याला थोडंसं पीठ मुरू द्यायचं आहे. बघा तर 10 मिनिटांनी बघा पीठ आपलं अगदी मऊसूत होतं, मस्त अगदी भिजल्या जातं. नंतर थोडंसं पुन्हा एकदा त्याला मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यानंतर एक छोटासा गोळा काढून आपल्याला याचे पराठे लाटून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, तुम्ही ओळखलंच असेल मी काय बनवते. तर या पिठापासून आपण मेथीचे पराठे किंवा गुजरातमध्ये ढेपले म्हणतात किंवा मठरीसुद्धा बनवू शकतो. त्यानंतर एक गोळा घेऊन असं कोरड्या पिठामध्ये घोळवून आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने पराठा लाटायचा आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे, अगदी पातळसर असा. बघा इथे आता माझा पराठा लाटून झालेला आहे. बघा या पद्धतीने लाटलेला आहे मी, ज्या पद्धतीने आपली चपाती असते बघा त्याच पद्धतीने मी इथे लाटून घेतला आहे. त्यानंतर मी तवा याआधीच गरम होण्यासाठी ठेवलेला होता गॅसवरती, तर तवा गरम झाला आहे, त्यावरती पराठा घालून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे पराठ्याला, किंवा तुम्ही बटरही लावू शकता. खूप छान टेस्टी होतो. नंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला पराठा दोन्ही बाजूनी तेल सोडून व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने उलटपालट करत व्यवस्थित असा आपल्याला पराठा इथे शेकून घ्यायचा आहे. बघा जवळून दाखवते थोडासा. बघा खूप सुंदर आणि खूप टेस्टी पराठे होतात. बघा या पद्धतीने आता हा पराठा शेकून झालेला आहे आपला. बघा किती सुंदर दिसतोय. नंतर मी एका टिश्यू पेपरवरती काढून घेतलेला आहे पराठा. त्यानंतर मी तुम्हाला दुसराही पराठा बनवून दाखवते, लाटून दाखवते. बघा या पद्धतीने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडंसं कोरडं पीठ लावूनच पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर इथे दुसराही पराठा लाटून झालेला आहे. तर मी दुसराही पराठा तव्यावर तुम्हाला शेकून दाखवत आहे. अशा पद्धतीने हे पराठे बनवायचे आहे. आणि मैत्रिणींनो, एक महत्त्वाचं आहे, मी पुन्हा पुन्हा सांगते, आपल्याला पीठ भिजवताना दह्याचाच वापर करायचा आहे. दही घातल्याने पराठे टेस्टी होतात आणि अगदी नरम होतात. तुम्ही जर कुठे ट्रिपला वगैरे जाणार असाल तर नक्कीच तुम्ही असे पराठे घेऊन जाऊ शकता. खूप छान आणि टिकतातसुद्धा 2 ते 3 दिवस मस्त अगदी व्यवस्थित 3-4 दिवस हे पराठे टिकतात. बघा अशा पद्धतीने मी दुसराही पराठा इथे शेकून घेतलेला आहे. किंवा नाश्त्यासाठी तुम्ही हे असे पराठे बनवू शकता. बघा दुसराही पराठा माझा इथे बनवून झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पराठे बनवून घेतलेले आहेत. आणि आपण हे पराठे ना शेजवान चटणी, टोमॅटो सॉस किंवा दह्याबरोबर सर्व करू शकता. रेसिपी कशी वाटली आहे ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thanks for watching.